22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या येथे श्रीराममूर्तीची प्रतिष्ठापना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत व साधू संत यांच्या हस्ते केली जाते. हा क्षण ऐतिहासिक असून अविस्मरणीय आहे. समाजातील प्रत्येक घटकाला जीवन जगताना योग्य दिशा देणारे चरित्र म्हणजे रामायण हे आहे. प्रत्येक प्रश्नांचं उत्तर शोधण्यासाठी एकमेव आधार म्हणजे रामायण आहे. मनुष्य जीवन जगताना आदर्श व मर्यादावत जगता यावं यासाठी एकमेव ग्रंथ रामायण आहे. त्या आदर्श मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार असल्यामुळे अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून सोलापूर जिल्हा व शहरातील प्रत्येक मंदिरात कार्यक्रम करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. हा दिवस दिवाळी सणाप्रमाणे साजरा करण्यात यावा यासाठी परमभाग्य आम्हाला लाभतंय असं मतही अनेकांनी व्यक्त केलं. 100 ग्रामीण भागात 100 ठिकाणी असे कार्यक्रम करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत अशी माहिती सुधाकर महाराज इंगळे यांनी दिली. यासाठी ज्योतिराम चांगभले व विविध पदाधिकारी, शहर व जिल्ह्यातील पदाधिकारी परिश्रम घेत आहेत.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.